आपण जर नाव फिरवला किंवा दिला लगेच पैसे इथं भरायला तयार पाहिजेत. उशीर करू नका कृपया, याची देखील नोंद घ्या सर्वांनी. आणि कैलासवासी भगवान शेठ चांगा शेठ शेळके आदय यांचं आगमन झाले. आमचे निरेबाई शेळके आदय यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
जय संतोष माता प्रसन्न आजिवली बम्मा गुरु आजिवली यांचा बिंजरच्या गुलालाचा मानकरी त्यांच्याकडून आलवाससाठी दोनशे रुपये आल्यात. आभारी, धन्यवाद. हे आले ओले आले घ्या.
आंबटवाले चला आपले व्हॉट्सअपला गाडी जमले, वाजलेवाले आले. आणि देवा बोला ग्रुप मुळशी विरुद्ध मर्याय प्रसन्न रोशन गुरुनाथ भोईर कुंबे.
बिंजरच्या गुलालाचा मानकरी आमचे संतोषी माता प्रसन्न बम्मा ग्रुप अजिवली रमेश मालकर यांच्याकडून आलवासाठी दोनशे रुपये आल्यात. आभारी, धन्यवाद.
आई गावती प्रसन्न आर्यन जयदास बोडके हेदवली यांना जोर झाले दोन मधल्या नऊ हजार रुपये रोखत आहे. त्यांना या ठिकाणी जोर झाले विनायक गजानन खुरुंगले पाचशे बोकरपडा. अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. गाडी बघा बिंजोरची कृपया सुंदर गाडी पळते अर्जुन आणि संजयची गाडी.
गाडी आली पाहिजे हो. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
बिंजोरचे गुलालचे मानकरी एकविराय प्रसन्न बारक्या शेठ पाटील आणि प्रवीण अशोक ठोंबरे नेवाली नेरळ हे बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली संजयची गाडी, संजय सोबत पाहिला अर्जुन.
महेश पाटील वलप पेन यांचा सुंदर आणि सोन्या बिंजोरच्या गुलालाचा मानकरी आणि त्यांच्याकडून आल्यासाठी दोनशे रुपये आल्यात. अभिनंदन.
बघा एकच बिंदूला नावले एकविराय प्रसन्न भगवान शेठ संचय नेरळ साईड उजवी दोन बादल्या एकवीस हजार स्वतःची बैला पाहिजे. बिंजोड बिंजोड बिंजोड. आणि गावदेव प्रसन्न वाघेश्वर प्रसन्न प्रफुल प्रकाश गायकवाड ववले पनवेल फक्त बैलजुरी साईड डावी दोन मधल्या दहा हजार रोखत आहे. आणि त्यांना या ठिकाणी जो झाले मोईन रईस बापसेकर सावेले. अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले. शंभू आणि वजीर पळणारे बघा मोईन रईस बापसेकर सावेलेकरांचा वजीर वजीर सोबत जाकीर नुस कर्णेकर पिंपळपाडा यांचा शंभू पळणार आहे.
बघा टोल नाका जाम आहे इकडेच.